मी नामाचा स्वभाव सांगितला, देवाचा, साधूचा, संतांचा, प्राण्यांचा, वनस्पतीचा, आईचा स्वभाव सांगितला आणि आईचा मातेचा स्वभाव सुप्रकृती एकशी इथपर्यंत आपण आलो. झाले कीर्तन. चांगलं वागा, चांगलं राहा, इतरांशी प्रेमानं बोला. वाघाचं काळीज असावं लागते त्याला. आणि एक लक्षात ठेवा, प्रपंच कधी पूर्ण होत नाही परमार्थ पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही. मंदिर पूर्ण होणार, पाया झाला, भिंती झाल्या, शिखर झालं, कळस बसवला, मंदिर पुरं झालं, बंगला पुरा होईल का? किती मोठा बंगला बांधला तरी गज काढून ठेवावा लागतो. हाईच राहिलेच काहीतरी, गवंड्याची उधार तरी राहील, बिगाऱ्याचा पगार तरी राहील, ईट भटीवाल्यास तरी पैसे राहतील द्यायचं, ज्यानं पाणी मारले त्याला तरी द्यायचं राहील. आणि बरं एवढं सगळं करून बी, कष्टात उभा करून बी त्याच्यात सुख नाही. बंगला बांधला वास्तुशांतीच्या आदल्या दिवशी मेलं, काय उपयोग आहे त्या बंगल्याचा? काय नाही, त्यात राहता सुद्धा आलं नाही. जोपर्यंत बंगल्याचं काम चालू होतं तोपर्यंत त्यानं स्वतःच्या पोराला बंगल्याची पायरी चढू दिली नाही. आणि ज्या दिवशी बाप मेला त्या दिवशी पोरानं सासूला आणि सासऱ्याला बंगल्यात आणून ठेवलं. निवांत झाला, राणीच झाली सुनबाई. हे होतंय आयुष्यभर तुम्ही परमार्थ प्रपंच करायचा, रुपयाला रुपया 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 लावायचा, पैसा कमवायचा आणि रस्त्याच्या कडेची तुम्ही जमीन खरेदी करायची आणि तुम्ही मेल्यावर अवघ्या 10-15 दिवसात पोरग बॅनर लावून जमीन विकायला काढायची. भक्ताला हे नसल पटलं तर उदाहरण क्रमांक 2, जेवढी किंमत मुख्यमंत्र्याला तेवढीच किंमत आमदाराला. नसल पटलं तर पुढचं उदाहरण, जेवढी किंमत सरपंचाला तेवढीच किंमत डेप्युटीला, जेवढी किंमत उपसरपंचाला तेवढीच किंमत मेंबरला, जेवढी किंमत मेंबरला तेवढीच किंमत त्याच्या मतदाराला. आणि हे नसल कळलं तर सोपं करतो, जेवढी किंमत नवऱ्याला हे कसं बोलायले बाया लगेच बोलल्या, आता परत बोलल्या. आणि खरंय, लग्न झाल्या झाल्या चहा मागा हजर, पाणी मागा पुढं, जेवायला ताट मागा समोर. लग्नाला 2-3 वर्ष उद्या आणि मग तिला त्या नवऱ्यानं पाणी मागावं. पाणी आण गं! तू बसल्या जागेवर म्हणते तुम्ही पण प्या. आहे का नाही कोण पाटील यांचं ताट? तुम्ही म्हणाल बोराटे महाराज एवढं तुम्हाला कसं काय कळते? अनुभवे आले अंगा म्हणून कळते. माझा मुद्दा इतकाच आहे, जेवढी किंमत देवाला आहे तेवढी किंमत आपल्याला आहे. पुढे बसलेले कमी नाही आपण. जगाच्या बापाच्या समोर उभा राहून छाती काढता आली पाहिजे, म्हणता आलं पाहिजे देवाला, देवा आमुची भावे तुला देव पण हे का विसरून राहिलासी. आम्ही म्हणून तू आहे देवा, आम्ही जर नसतो तर तुला कोण विचारत? हे टाळकरी ध्यानात ठेवा, रुबाबात जगत जाऊ. टाळकरी लय टेन्शन मध्ये असतात. काल एका कीर्तनात टाळकरी सारखा टेन्शन मध्ये, मी विचारलं त्यांना, दादा तुम्हाला कशाच टेन्शन आहे? तुम्हाला माझ्यावर कर्ज आहे. मग काय बकवाजन मिळावं का त्याचं कर्ज? त्याच्याच गाडीचा हप्ता फिरता फिरता राहतो काहीतरी उगं थोडा पाठीचा कणा ताट सरळ. आणि आज आपण ज्यांच्या कुटुंबाच्या विनंतीला मान देऊन एकत्र आलोय त्या झणझणे परिवारामध्ये एकत्र आलेलो असताना आईंना श्रद्धांजली अर्पण करताना 2-3 संकल्प करायचे, मग अभंगाला सुरुवात. संकल्प क्रमांक 1, थोडा पाठीचा कणा ताट ठेवा, सरळ धरून आणल्यावर अजिबात बसायचं, थोडं जगायचं पण असं रगील जगायचं. देणगी, नामसप्ताहाला केलेली मदत, वारकऱ्याला केलेलं अन्नदान, पंढरपूरची केलेली वारी, आई बापाची केलेली सेवा आणि कीर्तनात देवाचं नाव घेऊन वाजवलेली टाळी जगात कधी व्हायला जात नाही, एवढं त्याचं नाव सांगा. आता त्याचंच नामस्मरण का करायचं पुढे ऐका. खिशातला मणी सुद्धा जपावाच लागतो आणि माळेतला मणी सुद्धा जपावाच लागतो. फक्त ह्या दोन मण्यात फरक आहे. माळेतला मणी आत ओढावा लागतो, खिशातला मणी बाहेर ढकलावा लागतो. पाप असं बाहेर ढकलायचं असतं, पुण्य असं आत ओढायचं असतं. माळा आत ओढायची आणि माळ बाहेर लावायचा. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. अंधश्रद्धा डोक्यातनं बाजूला काढून टाका. आमचं कीर्तन अध्यात्माबरोबर विज्ञान. आधी आरती मग प्रसाद. आधी आरती का? कापूर निर्जंतुकीकरणाचं काम करतो म्हणून आधी आरती मग प्रसाद. होळीच्या सणाला बोंबलायचं का? त्याला कारण आहे. जुने लोक म्हणायचे ज्वारीचं पीठ विस्तवावर टाका आणि ते विस्तवावर टाकलेल्या पिठाचा धूर घ्या, सर्दी गाय, म्हणून बोंबलायची प्रथा. होळीच्या सणाला राख अंगाला का लावायची? स्किन डिसीज म्हणजे त्वचा रोग बरे होतात म्हणून अंगाला राख लावा. भाजलेलं खोबरं का का खायचं? इम्युनिटी पॉवर वाढते, रोग प्रतिकार क्षमता वाढत राहते, म्हणून होळीचा सण साजरा केला जातो. हे ध्यानात राहू द्या. म्हणून होळीचा सण लोक त्याला अंधश्रद्धा समजतात. होळीच्या सणा दिवशी अंधश्रद्धा नसते. खरी अंधश्रद्धा होळीच्या दुसऱ्या दिवशी असते. प्रत्येक काळ्या पिशव्या घेऊन पेढ्याच्या दुकानात त्यामुळं अंधश्रद्धा डोक्यातनं काढायची. आता बरीच माणसं वर्ष श्राद्धाचं जेवत नाही. ही काय आहे? अंधश्रद्धा. आणि ढाब्यात का ना ते शंभड्या बाया, पारुसाचारी, मित्रेच्या पिचकाऱ्या चव देऊ. एका बाजूला कीर्तन चाललंय, मागं स्वयंपाक सुरू आहे. नामस्मरणाचा प्रभाव सुरू असणाऱ्या स्वयंपाकावर पडत असेल का नसेल पटकन बोला. वा, पडणारच आहे. त्यामुळं हरिचिंतनी भोजन पवित्र ते अन्न. ते अन्न कसं आहे? पवित्र आहे. ते खायला अडचण नाही. एका बाजूला आजूबाजूच्या लोकांनी लावलेली माया एका बाजूला, आईनं आपल्यावरती केलेली माया एका बाजूला. आईच्या मायेमध्ये जेवढी ताकद आहे तेवढी ताकद जगाच्या बाजारात कुठेही नाही. आपल्या चेहऱ्यावरून दररोज दोन व्यक्ती हात फिरवत असतात, आठवड्यातनं दोन आठवड्यातनं, एक आई आणि दुसरा आपण दाढी करायला गेल्यानंतर नाही. पण या दोघांच्या हात फिरवण्यामध्ये फरक आहे. नावे आपल्या तोंडावर हात फिरवतो ना, त्याच्यामध्ये त्याचा स्वार्थ आहे. आई आपल्या चेहऱ्यावर हात फिरवते ना, त्याच्यामध्ये तिचं प्रेम आहे. आई साधनेला महत्व देते, साधनाला कधी महत्व देत नाही. मातृत्व करतं काय? मातृत्व लेकरावरती निस्वार्थपणानं प्रेम करतं. म्हणून साधूंमध्ये जेवढी ताकद आहे तेवढी किंमत आईला सुद्धा आहे. मी नेहमी सांगतो, ज्याला हात नाही त्याला हाताची किंमत, ज्याला पाय नाही त्याला पायाची किंमत, ज्याला डोळा नाही त्याला डोळ्याची किंमत, ज्याला आई नाही त्याला आईची किंमत आहे. गेलेलं धन, गेलेली संपत्ती, गेलेला पैसा पुन्हा पुन्हा मिळत. आई नावाचं मांगल्य, आई नावाचं अस्तित्व, आई नावाचं सामर्थ्य पुन्हा मिळत नाही. आम्ही तुकोबरायांचं ऐकावं, आईचा स्वभाव आम्ही तुकोबरायांकडून ऐकावा. एवढी ताकद साधूमध्ये आहे का असा जर प्रश्न पडला तर उत्तर साधं सोपं सरळ आहे. साधूचं ऐकलेलं कधी वायाला जात नाही. तुमचं आमचं ऐकल्यानं कधी फायदा होत नाही. साधूचं ऐकल्यानंतर आपलं चांगलं होणारच आहे. आपलं ऐकल्यानंतर, जगाचं ऐकल्यानंतर चांगलं होईल का होणार नाही तर शंका आहे. मी उदाहरण देऊन सांगतो तुम्हाला, तुमचं लक्ष जर माझ्याकडे असेल तर. साधूमध्ये आणि आपल्यामध्ये काय फरक आहे? साधू भगवंताला महत्व देतात, आपण प्रपंचाला महत्व देतो. साधूने केलेला परमार्थ देवाला आवडलच, पण साधूचा प्रपंच सुद्धा देवाला गोड लागतो. सावता महाराजांच्या प्रपंचापेक्षा परमार्थ मोठा आहे असं जर म्हणत असाल तर हे डोक्यातनं काढा. महाराजांच्या परमार्थापेक्षा महाराजांचा प्रपंच मोठा आहे. तुमच्या लक्षात येते ना माझं बोलणं? दिनरजनी हाची धंदा, गोविंदाचे कुवाडी, कांदा मुळा भाजी, अवघी विठाबाई माझी. आपला परमार्थ देवाला आवडत नाही, साधूचा प्रपंच सुद्धा देवाला प्रिय वाटतो. टाळकरी संत एकनाथ महाराजांना ओळखता ना तुम्ही? शांती ब्रह्म म्हणतात त्यांना. महाराजांच्या परमार्थापेक्षा त्यांचा प्रपंच देखणा होता. परिणाम ऐकायचा तुम्हाला? कावडीने पाणी ज्या घरी चक्रपाणी वाहे, अनन्य भक्ती भावे निळावंदी त्याचे पाये.
ओवाळू आरती माझ्या स्वामी एकनाथा. बस, लक्ष द्या, साधूचा प्रपंच किती देखना. एकनाथ महाराजानं प्रपंच करावा तर पाणी भरायला जगाचा बाप होता. सावता महाराजानं शेती करावी तर दारी धरायला जगाचा बाप होता. सेना महाराजानं व्यवसाय करावा वारिकाचा, लक्ष द्या माझ्या बोलण्याकडं, तर सेना महाराजाचं रूप घेऊन देव दाढी करायला आला होता राजाची. जनाबाईनं तर देवाचं भजन करावं तसा प्रपंचही केला. ती काय वेगळं भजन करत नव्हती देवाचं. सुंदर माझे जाते गे फिरते बहुतुके, ओव्या गाऊ कौतुके तू रे बा, सासू आणि सासरा दिल तो तिसरा, ओव्या गाऊ व्रतारा तू रे बा. जनाबाई असं म्हणत नव्हती, तिकडं मरू दे म्हातारा तू रे बा. प्रपंचाबरोबर परमार्थ सुद्धा सुंदर आहे, देखना आहे. एवढा अधिकार वाढला जनाबाईचा. पंढरपुरात गेल्यानंतर जनाबाई देवाला शिव्या घालायची. पंढरपूर पाहिले का तुम्ही कोणी? माहिती आहे का तुम्हाला पंढरपूर? हात वर करा बरं. कुणा कुणाला पंढरपूर माहिती नाही त्याला? आदिदर्शन देवाचं की आदिदर्शन पुंडलिकाचं? पुंडलिकाचं. म्हणजे पाहिले तुम्ही, तुम्ही जाणकार आहात, तुम्ही बोला आहे, माझा राग करू नका. आदिदर्शन देवाचं की आदिदर्शन नामदेव पायरीचं? आदिदर्शन देवाचं की आदिदर्शन चोखोबरायाचं? आदिदर्शन देवाचं की आदिदर्शन पुंडलिकाचं?
तुम्ही जर मराठी रोखठोक न्यूज चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. ताजे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा मराठी रोखठोक न्यूज चॅनल. धन्यवाद.